नमस्कार मित्रांनो, डबल OOAcademy Pune या ठिकाणी आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती यवतमाळ यांची निवड यादी आणि कागदपत्रांची दिनांक या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ही दिनांक काय आहे आणि किती तारखेला या ठिकाणी बोलावलेला आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी ही यादी पाहण्या अगोदर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जी आठशे वीस पदांची भरती होणार आहे त्या भरतीसाठी डबल OOAcademy आपण ऑफर दिली होती. अंगणवाडी सुपरवायझर बॅच जी पाच हजाराची बॅच फक्त पंचवीसशे रुपयामध्ये आपण ऑफर दिली होती, ती बऱ्याच महिलांनी जॉईन केलेली आहे आणि ज्या महिलांनी जॉईन केलेली नाही त्यांनी आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जॉईन करायची आहे, कारण की ह्या सगळ्या ऑफर आता संपलेल्या आहेत आणि हा शेवटचा चान्स आणि शेवटचा दिवस आहे. नंतर तुम्हीच परवा जर कॉल केला तर या ठिकाणी तुम्हाला ती संधी मिळणार नाही, तर त्या संधीचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. Live class, recorded lecture, test series, notes, e book सगळे आहेत. पाचशे वीस जागा ते आणि अंतर्गतच्या तीनशे, साधारणतः आठशे वीस जागासाठी ही येणाऱ्या काळामध्ये जाहिरात येणार आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच महिला म्हणत असेल की माझा अभ्यास परीक्षा आली की जॉईन करू, पण लक्षात ठेवा जे असा विचार करतात त्यांचं कधी सिलेक्शन होत नाही, त्यासाठी तुम्हाला अगोदरच अभ्यास करायचा असतो. तर या ठिकाणी ज्या जाहिराती आलेल्या आहेत, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आलेलं आहे सुपरवायझरचं, ती तुम्ही बघू शकता लिस्ट. या लिस्टमध्ये संपूर्ण डिटेल्स दिलेली आहे. कृपा करून पेसाचा रिझल्ट अजून लागलेला नाही आहे, त्यामुळे पेसाबद्दल जर तुम्ही चर्चा करत असाल तर ती चर्चा करू नका, पेसाचा रिझल्ट बाकी आहे. तर ही लिस्ट पीडीएफ आहे या ठिकाणी, ही तुम्ही डबल OOAcademy पुणेच्या चॅनलवरून जॉईन करू शकता. या ठिकाणी एकूण चार जागा पेसाच्या आहेत, नॉन पेसा एक खुला आहे, दोन एक दोन अनुसूचित जाती, दोन अनुसूचित जमाती, एक एन टी बी, एक O B C, sorry E B, sorry O B काय नाव एस बी सी आणि एक आहे ओबीसी आणि दोन आहेत ई डब्ल्यू एस, असे एकूण दहा जागा या ठिकाणी आहेत आणि पेसाच्या चार. तर पेसाचा जो आहे आरक्षणाबाबत येथे प्रकरण दाखल असल्यामुळे यादी प्रसिद्ध जी आहे ती करण्यात येत आहे, केवळ नॉन पेसा क्षेत्रातलेच या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघून घ्या, खुल्या जे आहे जागा, पहिला प्रकल्प स्नेहा अपनाथ अनपट यांचं सिलेक्शन झालेलं आहे. अनुसूचित जातीसाठी दोन आहेत, त्यामध्ये अश्विनी धावरे आणि भाग्यश्री अंबोरे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. भाग्यश्री अंबोरे आणि ह्या आपल्याच अकॅडमीचे जे विद्यार्थी आहेत तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता, यांचं डबल अकॅडमीमध्ये या ठिकाणी होत्या. नंतर या ठिकाणी पुढचे जे आहेत अनुसूचित जमातीसाठी धरती कोराम, उज्ज्वला पाचफुले यांचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी आता पूर्ण सिलेक्शन आणि यांचे Cut Off दिलेले आहेत. या ठिकाणी अनुसूचित जमातीचा Cut Off हा एकशे बेचाळीस वर लागलेला आहे. लक्षात ठेवा, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, तर जमातीचा Cut Offच या ठिकाणी कितीवर लागलेला आहे, एकशे बेचाळीस वर आणि एकशे चोपन्न वर लागलेला आहे एस सीचा Cut Off. म्हणजे विचार करा, एस टीचा कॅटेगरीचा Cut Off हा एकशे बेचाळीस वर लागलेला आहे. त्यामुळे तुमचे मार्क्स आज एकशे दहा एकशे वीस असून काही उपयोग नाही. तुम्हाला तुमचा योग्य मार्ग मिळवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. त्यासाठी अभ्यासक्रम, नोट्स सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. इथं जो खुल्या गटाचा जो Cut Off आहे तो एकशे सत्तर गुणांवर लागलेला आहे. नंतर एन टी ब साठी एक जागा योगिता बनकेवाड यांचे एकशे बेचाळीस गुण आलेले आहेत, त्याच्यावर Cut Off लागलेला आहे. नंतर या ठिकाणी एस बी सी तृप्ती धंगाडे यांचा एकशे बावन्न गुणांवर Cut Off लागलेला आहे. नंतर आहे ओबीसी साठी दीपाली भुसा भुसटे यांचा एकशे बावन्न गुणांवर, म्हणजे कुठलाही Cut Off हा एकदम कमी लागलेला नाहीये. फक्त या ठिकाणी ईडब्ल्यू एस गटाचा जो Cut Off आहे तो मात्र एकशे छत्तीस गुणांवर लागलेला आहे. किती? एकशे छत्तीस गुणांवर लागलेला आहे. बाकी या ठिकाणी खुल्या गटासाठी प्रतीक्षा यादी काढलेली आहे. या ठिकाणी एकूण पाच विद्यार्थी खुल्या गटाच्या प्रतीक्षा यादीत आहेत. मात्र प्रतीक्षा यादीतले लोक तेव्हाच घेतील जेव्हा वरचे लोक जॉब सोडतील किंवा जातील नाही, पण येथे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक जातात. गलतीने एखादी व्यक्तीच कॅन्सल होऊ शकते, अन्यथा सर्वजण जॉईन झालेले असतात. नंतर अनुसूचित जातीसाठी प्रतीक्षा यादी एकशे बेचाळीस गुणांची यांनी काढलेली आहे.